हरी हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय, सब संतन की जय, पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. भावार्थ रामायण अंतर्गत यातील 9वा अध्याय असणार सुरुवात आहे. श्रीरामाचे चित्रकूट वर गमनाचा विषय चालू होणार आहे. हरी हरी. श्री सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. श्री श्री जगनानंद कंदाय नमो नमः. वना निगता श्री रघुनाथ राजा महामोहे मूर्छितो होनिया सावचित्त. पुसे दशरथ राम कोठे, त्यासी स्त्रिया सांगती मा तुमई दिदले निजरथ. त्यावरी बैसो रघुनाथ गेला निश्चित वनवासा. एक सांगती रायासी रामा स्वासित जनासी आहे नगर द्वारा पासी तौरा वेगेसी दाविनला. 700 रानिया समवेत धाविनला दशरथ कोठे कोठे माझा रघुनाथ स्वय पुसत सर्वाते. मगा क्रंदे दिदली हाक श्रीरामा दाखविरे निजमुख तुझ झालिया विमुख.
परम दुःख सर्वासी. कैकयी घेऊनी भाक मज दिदले महादुःख तुझे देखलिया श्रीमुख परम सुख मज होय. श्रीराम समरता हृदया सकळ दुःखाचा होय अंत भाग्य अभागी मी दशरथ वना रघुनाथ धाडिला. धाव पावे गा राघवा भेटी देई परम कनवा सुख दे होईल माझ्या जीवा म्हणून धावा पुकारिला. गेला गेला रे रघुनाथ म्हणून आक्रंदे गरजत रडत पडत सोय धावत पडे मूर्छित अति दुःखी. राम म्हणे तेराता दृढ वाढेल मोह ममता राहो मजल पासी पासी न येता वेग राव मज पासी न येता वेगी सुमंता रथ हाकी. श्रीराम नयची परतोनी दशरथ रथ देखे नैनी दृष्टी मुरडे ना ते तेथोनी ठेवी ली जडोनी राम रूपी. श्रीराम देखता दृष्टी दृष्टी लागली रामा पाठी. श्रीराम न देखता दृष्टी बैसली शेवटी ध्वज स्तंभी. दृष्टी अंतरल्या ध्वज राजा पाहे रथाचे रज न देखता श्रीरामाचे रज पडे भुभुज मूर्छित. आठविता श्रीरामासी राजा विसरे निज देहासी तेणे मूर्छा आली त्यासी देहभावासी विसरल. स्त्रिया करती दीर्घ रुदन रुदन करती सकळ जन गायन सेविती तृण जीवन वत्स स्तनपान करीती. आस्वन खाती चारा पाणी गज निज कवळ न घालिती वदनी आहार त्याजिला पोरजनी अयोध्या भुवनी आकांत. दिवस गेला अस्तमाने राजा सावध केला राणी आणि प्रवेशता अयोध्ये भुवनी सुख स्वप्नी दिसेना. दीप दीपिका नाही कोठे वो हटवटी चोहोटे जो तो रडती वाटे श्रीराम कोठे पुसताती. श्रीराम प्रवेशलियावनी घरोघरी दीर्घ रडणी आंदोळ पडला अयोध्ये भुवनी अन्न कोणी न खाये. विचार करा, ध्यान करा, लक्ष करा. ह्यावरून विचार करायचा काय वात्सल्य प्रेम आहे सर्वांचा भक्त. यासाठी भगवंतानं तिकडून रावणाला मारून आल्याच्या नंतर स्वतः सर्वांना भेट एकदाच का देण्याचं कारण काय? माझ्यासाठी किती वर्षापासून भुकेलेले आहेत म्हणून स्वतःचा आत्मा त्यांच्या सर्वांच्या हृदयात तोच आहे. आत्मा स्वयं असणारा राम बनवला.
मन असणारं राम बनवलं. राम राम मन बनल्याच्या नंतर काय, सर्व जिकडं पाहावं तिकडंच राममय वरती. पण कोणी कोणाला भेटालेत कसे? जावाई भेटतो सासऱ्याला, सासऱ्याला वाटतो जवाई ही माझा राम आहे. त्याला जवाई दिसत नाही, राम दिसत नाही, मुलगा दिसत नाही, मुलगी दिसत नाही, आई दिसत नाही, काय रामवरतीची अशी. हे तपाची ही पोच पावती आहे, ही प्रेमाची पोच पावती शेवटला भेटली. आणि शेवटला तर बघा सर्वांना आपल्या जो आपल्या स्थानावरती आहे ते स्थान असणार सर्वांना वैकुंठ. हे राम हे प्रेमाची खाण आहे. रामायण म्हणजे ही प्रेमाची खाण आहे, एकापेक्षा एक प्रेम. देव फक्त भावाचा भुकेला, प्रेमाचा भुकेलेला आहे, म्हणून हे प्रेम दिलं पाहिजे. या अवस्थेत आम्ही कोणत्या भावनेनं बघतो, कसं बघतो, हे एक लीला आहे समजतो, लीला नाही, लीला समजतो, भगवंताची लीला. प्रत्येक प्रत्येक विचारामधून जर घ्यायला गेलं रामाचं, रामासाठी काय अर्पण केलं पाहिजे, कोणता प्रेम अर्पण केला पाहिजे, ही त्याच्यासाठी आहे. राम होण्यासाठी, रामाची अवस्था तयार करण्यासाठी काय अवस्था आतमध्ये आली पाहिजे ही ह्याच्यामध्ये शिकवलं बाबा. नावच म्हणून भावार्थ रामायण. जसा भावात जसा भाव, जसा जसा वरतीचा भाव आहे तसा तसा राम. हे पाहायचं बघा आता हे काय आहे, पहा, विचार करा. न सावे श्रीराम योग दुःख, राजा राणी सकळ लोक अवघे म्हणती घेओ विख, वशिष्ठे देख निवारिले. 14 वर्षे वनवासी राम कर्मिल निमिषार्देशी लावणी त्रिभुवन येसासी अवदेशी येईल. मारोनी राक्षसाच्या कोडी सोडवीन देवाची बांधवडी, उभोनी राम राजाची गुढी. येईल तातडी श्रीराम माझे वचन, माना प्रमाण वाहतो श्रीरामाची आणवीस घेऊन या देता प्राण पतन पावाल. हेच झालतं ना गोपिकेला, हेच गोपिकेला झालतं ना या अवस्था. त्यावेळेस उद्धव गेलते, त्यावेळेस उद्धवच त्या भक्तीचा प्रेमाचा रस पाहिल्याबरोबर उद्धवच असणार धन्यवाद. उद्धव अगोदर ज्ञानी होते, उद्धव मानत होते असं नसतंय, पण उद्धवाला ज्यावेळेस अवस्था कळाली खरा प्रेम कसा आहे, तसं ही एक लीला.
बघा, गुरुनं सांगितल्याच्या नंतर विश्वास ठेव. आयकोनी वशिष्ठाची वाणी राजा प्रवेशला राजभवनी. श्रीराम आठविता मनी पडला धरणी मूर्छित. हेरीकडे श्रीराम आपण शीघ्र करिता वन प्रयाण पाठी लागले ब्राह्मण राविला जाण राहती. रामे रथ प्रेरिला उठावटी दिवज धावती पाठोपाठी. श्रीरामाची प्रीती मोठी प्रेम पोटी अनिवार. श्रीरामाच्या संगती वनवासी करावया वस्ती. दृष्टी ठेवून या रथी ब्राह्मण धावती लवलावे. वरद वरद वेद पाठक तपस्वी अग्निहोत्री याज्ञिक अनेके बहुसा लोक मोठे हाक हाकतीही दिदली. शीघ्र नेता श्रीरामासी शरण रथाच्या वारुवासी रामा नावा मापासी वेगे वनवासी न न्यावा. रथ चालवितो आलोलिक त्या सारथी आसी नमन दे करत पिले लावा नगरा सन्मुख वना श्री श्रीराम न न्यावा. श्रीराम जो मागे पायतो जनसमुदाय धावताय उडी टाकोनी लवलाय दोन्ही पाय बोलत. स्वामी कष्टले ती बहुत दुरी म्हणोनी दिवजाचे चरण चुरी. वनवास दंडकारण्या माझारी तुमई कैशा परे याल तेथे. श्रीरामा तुझ्या संगती आमई पाओ ब्रह्मप्राप्ती वनवास तो बापुडा किती बय निश्चिती आम्हा नाही. परतो निनाय वनाप्रती वनवासा गाती वनवासी तुझे सांडोनी जाशील दुरी ते आमई हो रानभरे. आम्हावरे कृपा करे दिन उद्धारे चालावे. ऐकोनी द्विजयुक्ती श्रीराम विचारी पै चित्ती हे निज नगरासी स्वय जाती ऐसी युक्ती योजावे. <clears throat> Shriram Laxman आज्ञा करी मने चालता द्विज शिनले भारी आजी वस्ती तमसातिरी सीता उत्तरी वृक्षांतरी. श्रीराम नेघेची पयांना अवघी केले आंबू प्राशन सीते सहितापन केले सेन तृणसे. श्रीराम सांगे लक्ष्मणा प्रती ब्राह्मण राहाविता न राहती हे जो निजले आहे ती तो शीघ्रगती निघावे. सुमंत रथ सिद्ध करी मार्ग दाविला अयोध्या मोहरी रिगोनी तम से माजारी परतीरी उतरले. ब्राह्मण प्रातकाळी पाहती मार्ग देखिला अयोध्ये प्रती उल्हासे अवघे नगर येती तो रघुपती पुढे गेला. तयासी पुसती नगरस्थ कोठे आहे श्री रघुनाथ ते म्हणती रामाला येथ जन हसत ब्राह्मणासी. भोवता पाडोनी भ्रांती श्रीराम गेला तो आती श्रीरामाची आगमे गती न कळे दुखते ब्राह्मणा. हृदय असतात राम जनासी पडला मोहभ्रम अवघे झाले विषय काम कल्पांती राम न भेटी. फुकाचे जे राम नाम उच्चारिती ते अभागी परमासो ते पावती अंधतम जे आत्मा राम नाठविती. असो हे रिकडे रघुपती दुसरे दिवसी दिनांती मुली वृक्षे केली वस्ती निकट भागीरथी प्रवाह वनालिया श्रीराम मूर्ती ऐकोनी गोहक निषादपती भेटू आला ती प्रीती घातले क्षिती लोटांगण. देखता श्रीरामाचे मुख गुहका झाला हरी परमहरिक रामे आलिंगिता देख द्वंद दुःख विसरला. विसरला धर्मा धर्म विसरला धम उत्तम सद्भावे देखता श्रीराम. जन्म मरण जन्म विसरला विसरला कर्म करते पण विसरला से मी तू पण देखता श्रीरामाचे चरण समाधान गुहकासी. करिता श्रीराम नाम स्मरण समूळ निर्दळे जन्म मरण त्याचे देखता श्री चरण बोळवण भव भावा. गुहके आणिला फळ संभार राम न करीच फळार करोनी जळाचा जळार केला शेजार वृक्षे मुळी. केला सीतेसी शेजार निद्रा न करीच सौमित्र सावधान अहोरात्र सेवेसी तत्पर श्रीरामी. श्रीराम गुहक एकांती संवाद करीती अति प्रीती निमिषा दे गेली रात्री झाली प्राप्ती अरुणोदयी. श्रीराम म्हणे गुहकासी वेगी आणवी नौकेसी जाणे आहे परतीरासी आजी वस्तीसी प्रयागी. सुमंते सज्ज केला रथ तयासी बोले श्री रघुनाथ आता येथोनी परत जावे त्वरित अयोध्ये. तमसातीरी हुनी रथ परतावावा हा निश्चितार्थ ब्राह्मण संघाच्या त्यागार्थ तुझ येथपर्यंत आणले.
ऐकोनी श्रीरामाचे वचन सुमंत पडला मूर्छापन दीर्घ आक्रंदे करी रुदन. राम सचित घन अंतरला. रीता देखोनी रथ होईला अयोध्येसी आकांत प्राण सांडतील दशरथ नको तेथे मज धाडू. तुझ सांडोनी रघुनाथा अयोध्ये माझी मज जाता सुख न पवेगा सर्वता चरणी माता ठेविला. कृपा करी श्री रघुपती मी येईन वनाप्रती सेवा करीना हो रात्री विघ्ने रथगती वारीन. श्रीराम म्हणे गा सुमंता गुज सांगेन मी तुझा आता तुझा अयोध्येसी नव जाता कैकई दशरथा पिढीला. राये देवो रथ कोठे धाडिला रघुनाथ माझे सांगे रागे दशरथ करविल घात भरताचा. पायी जावे वनवासासी साक्षेपे रथ का दिदला त्यासी मारावया भरतासी राय रामासी पाठविले. भरता मारविल्या पाठी राम बैसवावया राजपटी विकल्प कैकईच्या पोटी तो तू गेली गेली पाठी सांडिल. रीते देखो रथासी राम झाला वनवासी सत्य मानेल कैकैसी या कार्यासी तू जाय. माझी आज्ञा आहे ऐसी तुआ जावे अयोध्येसी दशरथ आणि कौशल्येसी सुखा उपदेशी ब्राह्मण. वचन ऐकोनी सांकडे सुमंतच संकोचला रडे काही न बोलवेची पुढे रतीसी मुरडे अति दुःखी. श्रीराम बोलिला उत्तर गुहकानवे न्यून क्रोध दीक्षिर वेगी बांधावा जटाभार. राम सौमित्रा वनवासी. गुहके आणोनिया क्षीर जटा मुकुट अति सुंदर दोघाचे बांधिले मनोहर राम सौमित्रा सोबती सोबती. आज्ञा देवोनी सुमंतासी श्रीरामाला नावे पासी वेगी बैसोनी सौमित्रासी सीता त्यापासी बैसविली. श्रीराम नावेसी बैसता आक्रंदे गरजे निजदम निषद माता आम्हा समस्ताच्या घाता श्री रघुनाथा करू नको. तुझी लीला घात घन नेनो श्रीराम महिमान चरणी उद्धरिले पाषाण जड तारण श्रीराम. नायेवरी आमचे जिने ते उतरेल तुझे निचरणे मग आम्ही काय करणे येणे जाणे खुंटले.
ऐसे आघात तुझे चरण तुझे पदीचे रजकण लागता जडाचे उद्धरण त्याचे क्षाळन करीन मी. देखो निषादीचा भाव संतोषला श्रीरामराव दिन उद्धरावया पावनी निर्वाओ श्रीराम करावया दिन उद्धारण श्रीरामाचे वन प्रयाण एका जनार्दना शरण भवतारण श्रीराम. या परी श्रीरामचंद्र उतरोनिय गंगा पार. श्रीराम सीता सौमित्र तिघे एकत्र निघाली. पुढे पद्मपुरी पद्मपुष्करिणी तेथे त्रिरात्री वसोनी कमळ जल सेवोनी प्रभाते त्रिवेणी पावती झाले. राम लक्ष्मण सीता तिनी देखोनी ती श्री त्रिवेणी उल्हास गंगेच्या मनी श्रीराम चरणी विनटावया. गंगा म्हणे माझे भाग्य गहन, यमुना म्हणे मी आजी पावन, सरस्वती म्हणे मी धन्य श्रीराम चरण स्पर्श दर्शनी. लागता श्रीरामाच्या चरणिया चरणिया महापावन तिघी जणी म्हणून आनंदली त्रिवेणी तिघी जणी सनाथ. प्रयाग करोनी पावन सीता समेत लक्ष्मण श्रीराम करे संध्या स्नान जप विधान यथोक्त. श्रीराम लक्ष्मण सीते सहित भारद्वाज आश्रमायेत ऋषीने देखोनी श्री रघुनाथाला दावत साकोर. स्वय श्रीराम आपण केले साष्टांग नमन सौमित्रे घातले लोटांगण वंदिले चरण जानकीने. आला देखोनी रघुनाथ आनंद भारद्वाजात भूताजी माझे स्कुळ पुनीत पितर तृप्ताजी माझे आजी माझा वंश धन्य आजी माझा आश्रम पावन आजी माझे याग संपूर्ण सफळ ध्यान आजी माझे आजी माझे धन्य धन्य नयन आजी विश्रांती साले समाधान झाली दे ध्याता ध्यान संपन्न. श्रीराम चरण देखोनी स्वभावे देखता रघुपती ज्ञानेसी विज्ञानाची प्राप्ती आजी जीव शिवासी विश्रांती. श्रीराम मूर्ती देखोनी हर्ष करिता स्तवनाश्रू पूर्ण झाले नयन हृदयी धरिता रघुनंदन समाधान ऋषीवर्या. ऋषी पावनी समाधान केले अर्धे पाद्यादी पूजन फळे आणूनी संपूर्ण दिदले भोजन फळहार.
ऋषी सद्भावे निर्मळ श्रीरामी अर्पिता फळ देह गेह श्रीरामाचे केवळ सुफळे सफळ श्रीराम. ऐसी सर्व समाधी समाधी असता धनी न पुरे ऋषीच्या चित्ता श्रीराम सेवा सुख सेविता समाधी अवस्था ते तुच्छे. ऋषी म्हणे श्रीरामासी दुरी वनवासा तू का जात जासी प्रयाग तीर्थ राहो सर्व तीर्थेसी 14 वर्षे येत चिराये. श्रीराम म्हणे ऋषी नाथा मज निश्चय येथे राहता अयोध्येच्या प्रजा समस्ता देखोनी समुक्ता धावतील. चुकोनी आलो मी दिवजगण अवश्य येतील ते ब्राह्मण स्त्रिया वरदाती दिन समस्त जन येतील. येतील पुरोहित प्रधान येतील नट नाट्यगण वारांगणा येतील संपूर्ण सेवक जन येतील. श्रीराम भेटी आणि प्रयाग स्नाना पर्व काळाती पावन जनक येईल धावून सीता विगमन माहेरा. सीता का नेता वनवासी सी धाडावे माहेरासी म्या काय बोलावे जनकासी वनवासासी मुख्य विघ्न. येथे येईल दशरथ तेव्हा भाक होईल व्यर्थ या लागी येथोनिया गुप्त जावे दूर वनवासा. ऋषी म्हणे सत्यवचनार्थ येथोनी चित्रकूट पर्वत पुष्पी फळी प्रफुल्लित त्या वनात तुम्ही रावे. तो पर्वत पुण्यशीळ जननिवासा परीस निर्मळ वृक्षे तेथे सदा फळ सुख पावाल सर्वई. मार्गी सिद्धवट विख्यात त्यासी वंदावे भावयुक्त त्याचे नी सफळीत पुरुषार्थ निर्विघ्नार्थ वंदावा. मग करोनी भारद्वाजा नमन तिघी जणी केले प्रयाण ऋषी बोलवी आपण अर्ध योजन सोयाला. रामे ऋषी श्रावणी तिघे यमुने ते उतरवणी पाहत शोभा नौका नैनी आली टाकूनी सिद्धवटा. अनंत अनंत शाखा तीर सरळी तिघे आली त्या तळी. रामे सौमित्रे वंदिले निडळे सीतावटा तळी सोय बोले. वनी विजय रघुनंदन निर्विघ्न आमचे पुनरागमन झालिया देईन लक्ष गोदान दिवजा भोजन लक्ष संख्या. वटी वसे वट सावित्री तिसी पूजीन अलंकार वस्त्री ऐसे बोलोनी सीता सुंदरी नमस्कारी वटा ते. तेथोनी शीघ्रवत पावली चित्रकूट पर्वत शोभा देखोनी अत्यद्भुत श्री रघुनाथ सुखावला. पर्वत देखोनी शोभायमान मार्ग श्रमा झाली बोळवण ती तिघे झाली सुख संपन्न.
येथे आपण राहावे. राम म्हणे सौमित्रासी वेगी रचावे आश्रमासी आणोनी गज भग्न वृक्षासी पर्णशाळेसी निर्माये. श्रीरामाचे निज शेजार रचिले अति मनोहर दुसरी शाळा सविस्तर ऋषीश्वर निवासा. आणोनी जळफळासी सौमित्रा अर्पी सीते पासी जाग्रत राया अहर्निशी राम सेवेसी विनटला. मुखे नित्य श्रीराम नाम सर्व इंद्रिया श्रीराम कर्म हृदयी परमात्मा श्रीराम भक्त उत्तम सौमित्र. श्रीराम सेवा ती निर्वाण लक्ष्मणासी पावली पूर्ण एका जनार्दना शरण. भवता भरतागमन अवधारा. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. <clears throat> स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अयोध्या कांडे का कार्तिकायां श्रीराम सीता लक्ष्मणम चित्रकूट पर्वत गमनम नाम नवमो अध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. <clears throat> Hari Hari. Shriram Jai Ram Jai Jai Ram. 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 Hari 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 Om तत्सत. Hari Om तत्सत. Hari Om Shanti Shanti Shanti.